नमस्कार फ्रेंड्स, कर्जमुक्त होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरात वादविवाद न होण्यासाठी, सर्वांचे कौटुंबिक विचार एक राहण्यासाठी, घर जमीन या संबंधित वादविवाद होऊ नये व वास्तुदोष जाऊन भरभराट होण्यासाठी या चमत्कारिक स्तोत्राचे अवश्य पठण या चैत्र नवरात्रीमध्ये करावे. चला तर आज आपण श्री मंगलचंडिका स्तोत्र याविषयीची माहिती, महत्त्व आणि हे स्तोत्र पठण कसे करावे त्याची विधी बघणार आहोत. हे स्तोत्र दर मंगळवारी, शुक्रवारी तुमच्या वेळेनुसार पठण केले तरीही चालते, पण या चैत्र नवरात्रीमध्ये आदिशक्तीची सेवा करण्यासाठी हे मंगलचंडिका स्तोत्र पठण केल्यास अतिशय फायदेशीर ठरते. देवी भागवत पुराणामध्ये मंगलचंडी देवीची उपासना सांगितली आहे. ज्यांच्या पत्रिकेत मंगळाचा त्रास असेल अशा लोकांनी तर ही उपासना अवश्य करावी. हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. या स्तोत्राचे वर्णन ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये प्रकृती खंडामधील अध्याय चौवेचाळीसमध्ये दिसून येते. स्तोत्रामधल्या ध्यान या भागात चंडिका देवीचे आणि तिच्या तेजाचे वर्णन करण्यात आले आहे. देवी चंडिका धनसंपत्तीसोबत सांसारिक कर्तव्ये पूर्ण करण्यामध्ये कशा प्रकारे मदत करते याचे देखील वर्णन करण्यात आले आहे. या मंगलचंडिका स्तोत्राचे अनेक फायदे आहेत. घरातील वादविवाद सुद्धा कमी होण्यास मदत होते. या स्तोत्राचा पाठ केल्याने लग्न होण्यामध्ये येणारे अडथळे देखील दूर होतात. नवरात्रीमध्ये श्रावण महिन्यामध्ये श्री मंगलचंडिका स्तोत्राचे व्रत पूजा केल्याने सुवासिनींना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. हे स्तोत्र मंगळवारी, शुक्रवारी पठण करून मसूर डाळ, गूळ, लाल वस्त्र व वेगवेगळी पण लाल रंगाची फळे गरिबांना दान द्यावी. असे पाच मंगळवार कार्यसिद्धी होईपर्यंत करावेत. काही अडचणीमुळे सलग पाच मंगळवार येत नसतील तर पुढचा मंगळवार वाढवावा. भगवती मंगलचंडिका देवी स्तोत्र नित्य नियमितपणे पठण केल्यास त्वरित त्याचे चमत्कारिक फायदे दिसून येतात. तसेच या ठिकाणी चंडी हा शब्द दक्ष, चतुर, कुशल या अर्थाने वापरला जातो आणि मंगल या शब्दाचा अर्थ कल्याण असा होतो. जो शुभ कल्याणात कुशल असतो त्याला मंगलचंडिका म्हणतात. चंडी हा शब्द दुर्गा या अर्थाने वापरला जातो आणि मंगळ हा शब्द भूमीचा पुत्र मंगळ या अर्थाने वापरला जातो. म्हणूनच मंगळाची इष्टदेवी असलेल्या देवीला मंगलचंडिका असे म्हटले जाते. मनुवंशात मंगल नावाचा राजा होता.
सप्तसमुद्रापर्यंतची पृथ्वी त्याच्या अधिपत्याखाली होती. त्याने या देवीला आपली इष्टदेवता म्हणून पूजा केली, म्हणूनच ही देवी मंगलचंडी या नावाने प्रसिद्ध झाली. हे मूळ रूप जगदंबिकेचे, जगदीश्वरीचे आहे. तीच दुर्गा, तीच लक्ष्मी, तीच काली. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.